वापर करतो आपण. हा एक गुणधर्म आहे, बरोबर. त्यानंतर धार्मिक असहिष्णुता आहे, ते पण मुद्दा हा जशाच तसा इथून उचललेला आहे त्यांनी, बरोबर. तर या ठिकाणी मला तुम्हाला हेच सांगायचे की हे जे प्रकार आहेत सामाजिक क्रियेचे, एलिटिस्ट सोशल ॲक्शन मॉडेल आणि पॉप्युलर सोशल ॲक्शन मॉडेल, तर याच्यामध्ये आपण सुरुवातीला एलिटिस्ट जो ॲक्शन मॉडेल आहे, आता हे जे सामाजिक क्रियेचे जे मॉडेल आहे ना, हे ब्रिटो यांनी दोन प्रकारे मांडलेले. आता मी तुम्हाला हे पहिल्यांदा हे तुम्ही स्क्रीनशॉट घेतला असेल तर एलिटिस्ट सोशल ॲक्शन मॉडेल, त्याच्यामध्ये लेजिस्लेटिव्ह ॲक्शन मॉडेल येतं, इकॉनॉमिक ॲक्शन मॉडेल येतं, डायरेक्ट फिजिकल मॉडेल येतं. त्याच्यानंतर पॉप्युलर सोशल ॲक्शन मॉडेल हा दुसरा मॉडेल आहे, त्याच्यामध्ये कन्सिडायझेशन, डायलेक्टिकल मॉडेल आणि डायरेक्ट मोबिलायझेशन मॉडेल. आता हे आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिल्यांदा घेऊ आपण एलिटिस्टमधला social action model, legislative action model. ठीक आहे, पहिल्यांदा काय घ्यायचं आपल्याला? एलिटिस्ट सोशल ॲक्शन मॉडेल. काय थोडासा आपण दुसरा पेन वापरू, रेडमध्ये घेऊ आपण, बरोबर. एलिटिस्ट सोशल ॲक्शन मॉडेल याचं जे डिस्क्रिप्टिव्ह हे जे आहे कन्सेप्ट आहे त्याच्यावरतीच त्यांनी प्रश्न तयार करून विचारलेले असतात. सोशल ॲक्शन मॉडेल याच्यामधला एक नंबरचा जो मॉडेल आहे त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पाहायचं आहे. कुठला आहे मॉडेल तो? Legislative action model. पहिल्यांदा आपण एलिटिस्ट सोशल ॲक्शन मॉडेल काय ते समजून घेऊ आणि त्याच्यानंतर लेजिस्लेटिव्ह ॲक्शन मॉडेल हे समजून घेऊ आपण. ठीक आहे, काय आहे त्याच्यामध्ये एक नंबरला लेजिस्लेटिव्ह ना, बरोबर, लेजिस्लेटिव्ह ॲक्शन मॉडेल हा एक मॉडेल आहे जे की एलिटिस्टमध्ये मोडतो. आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करू, बरोबर. आता एलिटिस्ट सोशल ॲक्शन मॉडेल म्हणजे काय होतं? आता हे तर दोन प्रकार जे आहेत त्यांनी ब्रिट्टोने सांगितलं. मी तुम्हाला सांगितलेलं की ब्रिट्टो हा समाजकार्य संशोधनाशी खूप महत्त्वाचा शास्त्रज्ञ आहे, समाज कार्य तत्वज्ञ आहे. तर यांनी एलिटिस्ट म्हणजे काय नेमकं आपण समजून घेऊ की समाजाच्या फायद्याकरता किंवा समाजाच्या जो दर्जा आहे किंवा समाजातील फायद्याकरता जे समाजातील जे उच्च दर्जाचे जे खास लोकांच्या पुढाकाराने सुरू केलेली व घडवलेली कृती असते. एलिटिस्ट म्हणजे कसे? समाजातील खास लोक जे की उच्च दर्जाचे आहेत. आपण फॉर एक्झाम्पल रतन टाटांचं उदाहरण घेऊ, तसं काही मुवमेंटमध्ये त्यांचा हे नाही आहे, परंतु रतन टाटा असेल किंवा मग सुंदरलाल बहुगुणा असेल किंवा असे व्यक्ती, आता मी खास कोणाचं असं नाव घेत नाही, परंतु असे व्यक्ती आपण महात्मा गांधी यांनासुद्धा म्हणू शकतो एलिटिस्ट सोशल ॲक्शनमध्ये. असे व्यक्ती जे की उच्च दर्जा आणि खास लोकांच्या पुढाकाराने सुरू केलेली घडवलेली कृती, हे आपण एलिटिस्ट म्हणतो. एलिटिस्ट म्हणजे काय? खास लोक. हे पहिल्यांदा लक्षात घ्या, लक्षात. एलिटिस्ट म्हणजे काय? एलिटिस्ट जे आहे, एलिटिस्ट कुणाच्या बाबतीत आहे? एकतर खास किंवा उच्च दर्जा असलेली, ज्यांचा दर्जा उच्च आहे, उच्च दर्जा आहे बरं हा, असलेली माणसं किंवा व्यक्ती, असलेली व्यक्ती कोण आहे? उच्च दर्जा असलेली माणसं किंवा व्यक्ती, याला एलिटिस्ट म्हणणार आपण. आणि यांच्या माध्यमातून जे सोशल ॲक्शन होते त्यांना एलिटिस्ट सोशल ॲक्शन असं म्हणतो. हे लक्षात ठेवा बरं का, विचारलं जाऊ शकतं जशाल तसं. तर याच्यामध्ये तीन प्रकार सांगितले त्यांनी. लेजिस्लेटिव्ह, आता लेजिस्लेटिव्ह ॲक्शन मॉडेल आपण तुमच्यासमोर मी लिहिलेलं आहे. याच्यामध्ये काय सांगतं की समाजातील सुस्थितीत वर्गाने किंवा खास लोकांनी समस्येचा अभ्यास करून त्याचं गांभीर्य, गहनता, व्याप्ती व निकड जाणून लोकमत जागृत करण्यासाठी योजनेत बदल घडवण्याच्या हेतूने दबाव गट तयार करण्याची कृती. म्हणजे काय? सुस्थितीत वर्गाने किंवा खास लोकांनी, कुठल्या सुस्थितीत कोण वर्ग किंवा सुस्थितीत वर्ग किंवा लोक, बरोबर, सुस्थितीत वर्ग किंवा लोक किंवा खास असे लोक यांनी काय केलं, एकत्र येऊन गहनता, व्याप्ती, निकड हे जाणून काय करतात, एक दबाव गट तयार करतात. काय करतात? एक दबाव गट तयार करतात. आपण अण्णा हजारेचं पण उदाहरण देऊ शकतो. एक दबाव गट तयार केला आणि त्याच्या माध्यमातून लेजिस्लेटिव्ह ॲक्शन मॉडेल त्यांनी मांडली, बरोबर आहे. <coughs> ठीक आहे, दबाव गट तयार करण्यासाठी केलेली कृती म्हणजे लेजिस्लेटिव्ह ॲक्शन मॉडेल. आता दुसरं येतं इकॉनॉमिक ॲक्शन मॉडेल. दुसरं कुठलं येतं? Economic action model. बी नंबरला घेऊ आपण इकॉनॉमिक ॲक्शन मॉडेल, नावातच आहे याच्या, इकॉनॉमिक ॲक्शन मॉडेल. आता इकॉनॉमिक ॲक्शन मॉडेल का सांगतं की हे बघा, हे इकॉनॉमिक ॲक्शन मॉडेलमध्ये क्वेश्चन नंबर 19 नंबरचा क्वेश्चन पडलेला बघा, खालीलपैकी कोणता सामाजिक कृतीचा गुणधर्म नाही आहे. तर याच्यात तसं याच्यातून वाक्य उचलल्यासारखं वाटतं की आर्थिक, सामाजिक, राजकीय किंवा धार्मिक शक्तीचा सशस्त्र म्हणून उपयोग करून त्यावर नियंत्रण मिळवून समाजाच्या फायद्याकरता समाजातील खास लोकांनी वर्गाने केलेले प्रयत्न. म्हणजे कुठल्या सामाजिक, आर्थिक, धार्मिक शक्तीचा शस्त्र म्हणून वापर करायचा. हे काय सांगतं? सामाजिक, आर्थिक, धार्मिक, सामाजिक, आर्थिक, धार्मिक या काय करायचं, या गोष्टींचा वापर करायचा आणि यांचा, या शक्तींचा शस्त्र म्हणून वापर करायचा. शक्तींचा काय शस्त्र म्हणून वापर करायचा.
शस्त्र म्हणून वापर करायचा, हे या ॲक्शन मॉडेलमध्ये सांगितलं जातं. काय? इकॉनॉमिक ॲक्शन मॉडेलमध्ये सामाजिक, आर्थिक, धार्मिक शक्तींचा शस्त्र म्हणून वापर करायचा आणि यांचं उपयोग करून नियंत्रण मिळवून समाजाच्या फायद्याकरता समाजातील खास वर्गाने <coughs> केलेले प्रयत्न असतात. अशा प्रकारे बदलांचा लाभ समाजाच्या काही भागाला होतो, कारण उच्चभ्रू वर्गाने संपूर्ण समाजाचा केलेला अभ्यास हा त्या उच्चभ्रू वर्गाच्या मूल्याने प्रभावित असतो समजा, बरोबर. तर हे समजून आलं तुम्हाला इकॉनॉमिक सोशल ॲक्शन मॉडेल कुठं वापरलं जातं, लेजिस्लेटिव्ह सोशल ॲक्शन मॉडेल कशा प्रकारे आणि कुठं वापरलं जातं, सुस्थितीत वर्ग लोक यांनी दबावगट तयार करून जे की खास आणि उच्च दर्जाचे असलेले व्यक्ती असतात, कुठं लेजिस्लेटिव्हमध्ये उच्च दर्जाचे खास. इथं काय आलं इकॉनॉमिकमध्ये ह्या तीन शक्तींचा वापर केला, सामाजिक, आर्थिक, धार्मिक शक्तींचा शस्त्र म्हणून वापर केला आणि बदल घडला. आता त्याच्यानंतर आहे तिसरं डायरेक्ट फिजिकल मॉडेल. ही प्रश्नपत्रिका माझ्यासमोर, याच्यावरती प्रश्न हे करतो मी, गेल्या वेळेची 2023ची प्रश्नपत्रिका आहे. आता डायरेक्ट फिजिकल मॉडेल आहे. आता डायरेक्ट फिजिकल मॉडेल काय सांगतं ते पण बघायचं आपल्याला. ह्या एटिलिस्ट जी आहे खास लोकांनी, उच्च दर्जाच्या लोकांनी जे ॲक्शन मॉडेल केलं आहे त्याच्यामधला आहे डायरेक्ट फिजिकल मॉडेल. कुठलं मॉडेल? Direct physical model. आता डायरेक्ट फिजिकल मॉडेल काय सांगतं हे पण बघायचं आपल्याला. आता डायरेक्ट फिजिकल मॉडेलमध्ये काय सांगतं की डायरेक्ट फिजिकल मॉडेल हे सांगतं की समाजातील खास वर्गाने कायदा आपल्या हातात घेऊन अन्याय करणाऱ्याला शासन करणे. म्हणजे कायदा हातात गेला म्हणजे इथं काय झालं, लिगली नाही झालेलं, इथं कायदा हातात घेतला आणि हातात घेऊन अन्याय करणाऱ्याला शासन केलं, बरोबर. म्हणजे आपण म्हणू शकतो की ही ॲक्शन अशा प्रकारची की याच्यामध्ये म्हणजे एक अनुकूल नाही म्हणू शकत आपण, परंतु कुठेतरी त्या व्यक्तीने किंवा त्या खास वर्गाने कायदा हातात घेतला आणि त्याच्याविरुद्ध अन्याय करणाऱ्याला शासन दिलं. म्हणजे त्याला म्हणतात की स्वशासन, म्हणजे स्वतःचंच हे केलं त्यांनी, कुठल्याही कायद्याचा वापर नाही केला आणि स्वतःचा कायदा वापरून त्यांनी त्याला शासन केलं. म्हणजे कायदा आपल्या हातात घेऊन अन्याय करणाऱ्याला शासन करणे, कायदा हातात घेणे, बरोबर. कायद्याचा वापर न करणे आणि कायदा स्वतः हातात घेणे, हातात घेऊन शासन करणे. शासन करणे म्हणजे त्याला जी काही आहे हे देणे, त्याला <clears throat> काय म्हणणार आपण, शिक्षा देणे. शासन करणे म्हणजे शिक्षा देणे, बरोबर. हे कशामध्ये येतं आपल्या डायरेक्ट फिजिकल, म्हणजे डायरेक्ट फिजिकल लक्षात म्हणजे हे बघा तुम्हाला नावावरून लक्षात येतं डायरेक्ट फिजिकल म्हणजे त्यांनी स्वतः कायदा हातात घेतला, कुठल्याही शासनाचा वगैरे कुठल्याही कायद्याचा अवलंब केला नाही, स्वतः कायदा हातात घेतला आणि त्यांनी स्वतःहून त्या व्यक्तीला <coughs> शक्तींचा वापर करून कायदा हातात घेऊन शिक्षा शिक्षा दिली. तर हे तुम्हाला तीन प्रकार समजले असतील. एकदम शॉर्ट बट स्वीट तुम्हाला सांगितलेलं आहे मी, तुम्ही डबल याला रिपीट करू शकता. लेजिस्लेटिव्ह ॲक्शन, एलिटिस्ट म्हणजे तुम्हाला कळलेलं आहे की खास आणि उच्च दर्जाचे लोक असतात इथं, खास असतात, उच्च दर्जाचे लोक असतात. महात्मा गांधींना आपण इथं घेऊ शकतो उच्च दर्जा. अशा लोकांकडून एकत्रित येऊन हे Social Action Model घडवलं जातं. त्याच्यामध्ये लेजिस्लेटिव्ह आलं, जे की सुस्थितीत वर्ग लोक दबावगट तयार करून खास उच्च दर्जाचे लोक असलेली व्यक्ती एकत्र येऊन या ठिकाणी परिवर्तन घडवून आणतात. इकॉनॉमिक ॲक्शन मॉडेल तुम्हाला माहिती की सामाजिक, आर्थिक, धार्मिक शक्तींचा सशस्त्र किंवा शस्त्र म्हणून वापर केला जातो. हे तुम्हाला पण माहिती कुठे कशा प्रकारे वापर केला जातो या गोष्टींचा, आणि तिथं पण परिवर्तन घडवून आणणे किंवा मग बदल घडवून आणणे किंवा काही दुसऱ्या गोष्टी करणे हे या ठिकाणी ॲक्शनमध्ये मोडल्या जातात. त्याच्यानंतर डायरेक्ट फिजिकल मॉडेल असेल. डायरेक्ट फिजिकल मॉडेलमध्ये तुम्हाला काय सांगितलं की कायदा हातात घेऊन शिक्षा देणे, बरोबर, म्हणजे कायद्याच्या विरोधात जाऊन काहीतरी शिक्षा सुनावणी किंवा शिक्षा देणे किंवा त्याच्या विरोधात काहीतरी करणे, हे जे आहे <clears throat> direct physical मॉडेलमध्ये येतं. आता हे झालं एलिटिस्ट सोशल ॲक्शनचे प्रकार झाले. ए.